जागीच मृत्यू या गणेश काळेचा झाला असल्याचं देखील पोलीस सध्या सांगत आहेत. गणेश काळेचा मृतदेह पोस्टमार्टम करिता रुग्णालयात घेऊन गेला असल्याचं देखील समजतंय. पोलिसांच्या टीम्स या ठिकाणी काम करतायत. ते चार लोक जे ज्यांनी फायर केले अगोदर आणि त्याच्यानंतर कोयत्याने वार केले, ते चार जण नेमके कुठे पळून गेलेले आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या आणि स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीम देखील त्यांच्या मागावर गेल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आहे. मात्र भर दुपारी एका रिक्षा चालकावर आंदेकर टोळीतील तीन ते चार सदस्यांनी अशा प्रकारे हल्ला केल्यामुळे खरं तर या कोंढवा भागात भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. मुख्य रस्त्यावर ही सगळी घटना घडलेली आहे. शेजारी पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपाच्या शेजारीच हा मुख्य रस्ता आहे. या मुख्य रस्त्यावर रिक्षात असणाऱ्या त्या गणेश काळेवर सहा ते सात गोळ्या झाडल्या, त्याच्यानंतर त्याच्यावर कोयत्याने वार केले आणि हे चार जणांनी कोयत्याने वार केल्यानंतर इथून त्यांनी पसार झालेले आहेत. त्यानंतर पोलीस या ठिकाणी दाखल झाले. फॉरेन्सिकची टीम देखील आपण पाहतोय की सध्या काम करते. यामध्ये पुरावे गोळा करण्याचं काम सध्या सुरू आहे. आंदेकर टोळीतील हे तीन ते चार सदस्य असल्याचं देखील पोलिसांना प्राथमिक माहिती समजलेली आहे. खरं तर या घटनेचा आता तपास सुरू आहे. नेमकं आंदेकर वनराज आंदेकरची जी हत्या झाली होती त्याचा बदला घेण्यासाठी समीर काळेचा भाऊ गणेश काळेची हत्या केली असल्याचं देखील पोलिसांकडून प्राथमिक अंदाज जो आहे तो वर्तवला जातोय. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील पुणे पोलीस दलातील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सर्व तपास सुरू आहे आणि आपण पाहतोय की या या भागातील जे डी सी पी आहेत ते देखील या ठिकाणी आहेत. या खून खून प्रकरणात ते सध्या माहिती देत असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. नेमकी काय माहिती देत आहेत ते पाहूयात.
यांच्यावरती कोंढवा पोलीस स्टेशनला एक मुंबई दारूबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाणे एक गुन्हा दाखल आहे.
मग हा टोळीचा सदस्य वगैरे काही आहे का? याचा भाऊ.
याबाबत याबाबत आपला अधिक तपास चालू आहे.
हल्ला करणाऱ्या आंदेकर टोळीतील असल्याचं समजतंय, नेमकं काय खरं आहे सर?
याबाबत आमची जवळपास दहा पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत.
बर,
याबाबत जी माहिती मिळते, गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या आपलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे.
वनराज हत्या प्रकरण. बर, नेमके किती राऊंड फायर केले सर? कोयत्याने देखील वार केल्याचं समजतंय, किती राऊंड फायर झाले
चार राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वार दोन वार आहेत.
आणि किती लोक होती सर हे?
यामध्ये दोन मोटरसायकलवरती प्रत्येकी दोन प्रमाणे असे चार इसम आलेले होते.
सर, मयताचा चुल चुलत चुलता सुद्धा दत्ता काळे हा अ, यु अ, तिथं भारतीय विद्यापीठ प्रकरणात आहे, रेकी प्रकरणात.
याबाबत माहिती घेऊन आपल्याला कळवण्यात येईल.
सर, फॉरेन्सिकची टीम काम करते. खरं तर दिवसा ढवळ्या ही सगळी घटना झाल्यामुळे कोंढवा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुन्हेगार कुठेतरी पुणे पोलिसांची वचक कमी झाली असं वाटतंय गुन्हेगारांवरती?
आमचं सातत्याने गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे. माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये गुन्हेगारी टोळ्या असतील, इतर स्वरूप प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी असतील, सातत्यानं आम्ही यांच्या मागे आहोत आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व मोडून काढू.
चला जरा.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे.